ते अतिशय पवित्र असं मंदिर आहे. दीडशे दोनशे वर्षापासून हे मंदिर इथं आहे आणि मंदिराची जर इतिहास आपण बघितला, जर इथे असणारे जे परमपूज्य जे दैवत आहेत त्यांचा इतिहास बघितला, त्या इतिहासामध्ये कबूतर म्हणजे पशु याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. इथं असणारी लोक सर्व समाजाचे, फक्त जैन समाजाचे इथं लोक येतात असं नाही, हिंदू समाज असू द्या, मुस्लिम समाज सुद्धा अनेक मोठ्या संख्येने इथे येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात. कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही. फक्त हे जे पशु आहे ते मेलं नाही पाहिजे. इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, महिला, त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केले, मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत. आणि जे मेर मेलेत पशु त्यांचंसुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. लोकांची भावना एवढीच आहे, पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे. याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे. हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला, त्याला उत्तर देत असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला, हे बंद करून टाकतो आम्ही. अरे पण बंद करत असताना जरा डोकं वापरायला पाहिजे होतं, कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे, कसं झाकलं पाहिजे, पशुचं काय होणार आहे. आणि कोर्टात जो निर्णय केला तिथं कुठेतरी यांची भूमिका, कोर्ट पण संवेदनशील आहे, त्यांना सुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत, पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कोर्टी कोर्टाला सुद्धा विनंती करतो, जेव्हा सरकार यांच्या बाजूने, लोकांच्या बाजूने जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं असणाऱ्या लोकांची भावना ही या पशुच्या बाजूला आहे, त्यामुळे इथं कुणीही याच्यात वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं नाही. सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय संपावा अशी विनंती हे सर्व लोक त्या ठिकाणी करत आहेत.
पण त्यांच्याच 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 नेत्यांनी मागणी केली होती, मनीषा कायंदे असतील किंवा चित्रा वाघ असतील, त्यांनीच मागणी केली होती कायमस्वरूपी हे कबूतरखाने बंद करावेत.
पण सर, कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे?
उदय सामंतांनी यांनी बंद करण्याचे आदेश दिले होते.
हेच मी म्हणतोय की तिथं घाई गडबडीने तिथं निर्णय घेतला, पण आज इथे असणाऱ्या समाज बांधवांशी बोलल्यानंतर नायर हॉस्पिटलचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे, त्याच्यात के एम हॉस्पिटलचा सुद्धा रिपोर्ट आलेला आहे की इथे असणारे हे जे कबूतरखाना आहे या परिसरामध्ये या पशुमुळे कुणालाही किती रोग झाला याचा एक अंदाज काढला आणि त्याच्यात जो रिपोर्ट आलाय तो तसं बघितलं तर नकारात्मक आलाय. कोणाच्या बाजूला आलाय तर कबुतरांमुळे इथं रोगराई वाढली असं नाही.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.